गुढीपाडव्यासाठी साखरेचा हार करण्यासाठी आपल्याला एक वाटी साखर लागेल, घट्ट दोरा आणि आपण कुठल्याही साच्यामध्ये करू शकतो. एकसारखे साचे होण्यासाठी मी इथं आप्पे पात्र घेतलेलं आहे. तुम्ही छोट्या वाट्या घेऊ शकता किंवा छोटे डिश सुद्धा घेऊ शकता. हे आप्पे पात्र स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. गाठी पात्राला चिकटू नये म्हणून थोडं थोडंसं तूप घालायचं आणि बोटानी पूर्ण सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे गाठी अजिबात चिकटणार नाहीत आणि एकसारख्या आकाराचे छान निघतील. आता हा दोरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि आपण हे नऊ गाठी करायच्या आहेत, त्यामुळं ह्या पात्रामध्ये तळाशी बुडेल असं घालून हा दोरा त्यामध्ये अलगद ठेवून द्यायचा या पद्धतीनं. आता एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर घालायचं. आपल्याला नऊच गाठी करायच्या, त्यामुळे एवढं साखर पुरेसं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. हे बघा, साखर बुडेल इतकंच घातलंय. आता हे आपण गॅसवरती ठेवायचंय. त्याला छान गोळी पाक येऊ द्यायचंय. आधी पूर्ण साखर विरघळू द्यायचं. साखर आता छान विरघळलं गेलंय, तर त्याला फेसही येऊ लागलाय. आता मंद आचेवरती ह्याला छान पाक येऊ द्यायचाय, गोळी पाक येऊ द्यायचंय आपल्याला. सलग हलवायचं. हे बघा, साखरेला आता छान फेस येऊ लागलाय. आपण हे चेक करून बघूया. एका ताटलीमध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये हे थोडंसं सोडून बघायचं. हे बघा, हे पटकन गोळा होऊ लागले म्हणजे आपलं तयार झालेलं आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे आता पटकन आपण त्या साच्यामध्ये घालायचंय. दोरात दोऱ्यावरती हे साखर आलं पाहिजे, यानुसार घाला.
या पद्धतीनं हे, हे घालून घालायचं आणि एक पाच मिनिटं त्याला सेट होऊ द्यायचं. लगेच ते आवळून येतं. पाच ते दहा मिनिटं झाले. हे बघा छान कोरडं झालंय. आपण हे निघते का पाहूया. चमच्याने थोडंसं हलवून बघायचं. हे बघा पूर्ण निघते, पण दोरा तुटू नये म्हणून आपण हे सगळं आधी सैल करून घेऊया. या पद्धतीनं पूर्ण सैल झाल्यानंतर हे बघा आपली मस्त अशी ही साखरेची माळ तयार झालेली आहे. किती पटकन आपला हार तयार झालेला आहे. करायलाही खूप सोपं आहे. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.